भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सोलापूर जिल्हा कमिटीच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी श्रद्धांजली सभा दत्तनगर येथील कार्यालयात आयोजित केले होते. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्यासह इतर नेत्यांनी त्यांच्या प्रतिमेस फुले वाहून श्रद्धांजली अर्पण केली.
की ह्या नेत्यामध्ये आपल्या विद्वत्तेची तर चुणूक होतीच, पण विद्यतेबरोबर विद्वत्तेबरोबर जी स्ट्रॅटेजिक चुणूक लागते ती पण त्यांच्यामध्ये होती. कारण त्यांच्या तीन टर्मच्या राज्यसभेच्या सदस्यत्वामध्ये मी अतिशय जवळून त्यांना पाहिलेलं आहे. पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारत असताना कुठले प्रश्न असायचे तर गरीब माणसाचे प्रश्न ते विचारायचे. राष्ट्रीय प्रश्नावर ज्या ठिकाणी डाव्या विचारसरणीचे प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या विषयी ते सातत्यानं आपली भूमिका मांडत असत. मी लोकसभेमध्ये असताना आमची कधी कधी ते लोकसभेमध्ये यायचे नाही, पण राज्यसभेमध्ये असताना ते अनेक वेळेस माझ्याशी चर्चा करायचे आणि विशेषतः ते म्हणजे शरद पवारांचे चांगले दोस्त होते आणि शरद पवारांचंही ते ऐकायचे. तुम्हाला मी सांगतो की दोन हजार चार साली मी कम्युनिस्ट पक्षाच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. मी मुख्यमंत्री होतो महाराष्ट्राचा. मी एवढ्याच करता गेलो होतो की मला काय लाज वाटत नव्हती, कारण मी तसा डाव्या विचारसरणीचा कार्यकर्ता पूर्वीपासूनच असल्यामुळं त्या तिथं गेलो. आणि दोन हजार चारला सी पी एम आणि काँग्रेस यांच्यामध्ये असेंब्ली करता म्हणून अलायन्सची बैठक झाली.